समर्थ. मंडळी, येत्या 18 डिसेंबर 2025ला आला आहे मार्गशीर्ष गुरुवार. हा मार्गशीर्ष गुरुवार 2025चा शेवटचा गुरुवार असणार आहे. अनेक महिला या दिवशी जे महालक्ष्मीचं व्रताचं उद्यापन आहे, सांगता आहे ते करणार आहोत. पण मंडळी, तुम्ही न चुकता हे 3 गुरुवारचं व्रत केलं आहे आणि चौथ्या गुरुवारी जी उद्यापन आहे, सांगता आहे ती करणार आहात. पण चुकूनही या ज्या चुका आहेत त्या करू नका, अन्यथा तुम्ही केलेले 3 गुरुवारचं जे पुण्यफळ आहे ते तुम्हाला लाभणार नाही. मग त्या चुका कोणत्या? तर तुम्हाला गुरुवारी लवकर उठायचं आहे, स्नान करायचं आहे. या दिवशी जी लादी आहे ती चुकून पुसायची नाही. या दिवशी स्नान करताना तुम्हाला थोडीशी हळद त्यात टाकायची आहे. त्यानंतर या दिवशी चुकूनही जी केस आहे ते केस तुम्हाला चुकूनही धुवायचे नाही. यानंतर या दिवशी तुम्हाला सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे या दिवशी मांसाहार, मद्यपान घरात चुकूनही गोष्टी करू नका. यासोबत घरात कुणाचाही मोठ्याने बोलू नका, अपमान करू नका. एखादी सुवासिनी येत असेल तिचा अपमान करू नका, तिला घरी बोलवा, तिचा हळदी कुंकू द्या. सांगता येत नाही, साक्षात ती महालक्ष्मीच्या रूपातसुद्धा येऊ शकते. यासोबत या दिवशी तुम्हाला तुमच्या घराची खरकटी भांडी आहे ती चुकून ठेवू नका. या दिवशी जे घर आहे ते नीटनेटकं ठेवा, कारण मार्गशीर्ष गुरुवारचे 3 व्रत आपण छान आणि अगदी मनोभावे केले आहे. चौथ्या मार्गशीर्ष गुरुवारी आपण जर हे जे व्रत आहे हे जर अगदी मनोभावे केलं तर याचं पुण्यफळ आपल्याला मिळेल आणि आपल्या घरामध्ये माता लक्ष्मी अखंड वास करेल. श्री स्वामी समर्थ. धन्यवाद.